शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कांद्याची जी आपण नर्सरी टाकतो तर ते नर्सरी टाकत असताना आपण बियाण्यांची निवड ही कोणती करावी, कारण मार्केटमध्ये असंख्य कंपन्यांचे हे बियाणे आहेत, परंतु यावर्षी परागीकरणाचा प्रॉब्लेम आल्यामुळे यावर्षी आपल्याला ओरिजिनल बियाणं मिळेल हे सध्याच तरी शक्य वाटत नाही आहे. तर तुम्ही यावर्षी नर्सरी टाकत असताना आपण कोणते बियाणे टाकावे याबद्दलचीच आपण माहिती पाहणार आहोत. परंतु नर्सरी टाकत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात असू द्या की आपण नर्सरी जेव्हा तयार करतो तर त्या नर्सरीमध्ये शेणखताचं प्रमाण हे असणे अत्यंत आवश्यक असते. त्याचप्रमाणे नत्र, स्फुरद, पालाश, युरिया, सुपरफॉस्फेट, पोटॅश हे सुद्धा देणे तितकंच महत्त्वाचं असते. तर आज आपण पाहणार आहोत की बियाण्यांची निवड ही करत असताना आपण नेमकं कोणतं बियाणं हे वापरायला पाहिजे. मी तुम्हाला काही कंपन्यांच्या जाती सांगणार आहेत. आता आपण येथे तुम्ही जे बघत आहेत तर येथे आपण नर्सरी हे तयार करणार आहेत आणि एक दोन दिवसामध्ये आता इथे खात टाकून झालेलं आहे, बघू शकता शेणखत पूर्णपणे कुजलेलं हे शेणखत इथे टाकून झालेलं आहे. आता आपण येथे रोपांची नर्सरी तयार करणार आहेत. तर त्यासाठी आपण काय बियाणं किंवा आपण कोणत्या कंपनीचे बियाणं हे वापरायला पाहिजे याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्याचप्रमाणे मी कोणतं बियाणं वापरणार याबद्दलची सुद्धा माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. तर मी तुम्हाला काही कंपन्यांच्या जाती सांगतो, तर तुम्ही त्यापैकी कोणत्याही कंपन्यांचे बियाणे हे वापरू शकता. यामध्ये एलोरा सीडचं एलोरा वंडर एकशे एक हे एक खूप जबरदस्त असं बियाणं आहे. त्यानंतर एलोरा सीडचंच पुना फुरसंगी हे सुद्धा एक खूप चांगलं असं बियाणं आहे. त्यानंतर राही सीडचं फुरसंगी प्लस हे सुद्धा एक खूप चांगलं असं कांद्याच्या बियाणामध्ये टॉपची एक व्हेरायटी ठरलेली आहे. त्यानंतर भीमा किरण हे सुद्धा एक खूप जबरदस्त अशी ही जात आहेत. आता येथे जे बघत आहेत तर येथे जवळपास दीड ते दोन एकराचं नर्सरी आपण इथे तयार हे करणार आहेत. त्यानंतर सिद्धांत सीडचं ओनियन सुपरस्टार हे सुद्धा एक खूप जबरदस्त अशी लाल कांद्याची ही व्हेरायटी आहे. त्यानंतर जिंदलचं नाशिक रेड यन त्रेपन्न हे सुद्धा एक खूप जबरदस्त अशी कांद्याच्या लाल कांद्याच्या व्हेरायटीची ही जात आहे. त्यानंतर पंचगंगा सीडचं रॉयल पिंक हे सुद्धा एक खूप असं जब जबरदस्त जात आहे. त्यानंतर पंचगंगा सीडची अजून दुसरी व्हेरायटी आहे पंचगंगा सुपर, हे सुद्धा एक खूप जबरदस्त अशी जात आहे. अक्षय सीडची सुपर फुरसुंगी हे सुद्धा एक खूप ज अशी जबरदस्त अशी जात आहे. तर मी तुम्हाला ज्या जाती सांगितल्या तर त्या खूप जबरदस्त अशा जाती होत्या. त्यानंतर याच्यामध्येच एक जे पाटील बायोटेकची नवीन जात आहे तर पी बी तीनशे हे सुद्धा रेड म्हणजे किंवा लाल कांद्यासाठी प्रसिद्ध अशी ही जात ठरलेली आहे. तर याच्यामध्ये जे तुम्हाला मी सांगितलेले आहेत तर ह्यापैकी तुम्ही कोणत्याही जाती आपण कांद्याची जी नर्सरी टाकतो तर यासाठी तुम्ही निवडू शकता. तर तुमच्यासाठी बेस्ट कांद्याच्या व्हेरायट्यांची नावे ही तुम्हाला मी सांगितली आहे. यापैकी आपण राही सीडची एक व्हेरायटी घेणार आहेत आणि पाटील बायोटेकचा पी बी तीनशे हा एक, अशा दोन व्हेरायटी आपण या आपण लागवडीसाठी ह्या ठरवलेल्या आहे. तर आपण दोन दोन ते तीन व्हेरायट्या लागवड करायच्या, जेणेकरून काही व्हेरायट्या वातावरणाला सहनशील असतात, किडीला सहनशील असतात. त्याचप्रमाणे जे पीळ रोग आहे तर पीळ रोगाची समस्यासुद्धा याच्यावर कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे याच्यावरती तीन पत्तीचा कांदा, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त पात्यांची संख्या ज्या कांद्याला राहील तर अशा व्हेरायट्या निवडणे आपल्याला अत्यंत महत्त्वाचे असते. कारण जेवढ्या पात्या जास्त किंवा पाला जास्त तर तेवढ्याच कांद्याचं वजन हे जास्त असतं. जवळपास नर्सरी टाकून पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसानंतर आपण पुनर्लागवडीसाठी तो कांदा आपण वापरायचा. म्हणजेच जवळपास हरभऱ्याच्या दाणा एवढं त्याचं बूड बनलं की आपण त्याला वापरायचं, म्हणजे मुळासुद्धा व्यवस्थित असतं आणि एकंदरीत लागवडीसाठी तो कांदा जिवंत राहील याची काळजी घेऊनच आपण ही लागवड ही करायची. आता नर्सरी तयार करत असताना आपण नेमकं कशा प्रकारे याच्यामध्ये खताचं व्यवस्थापन करणार आहोत नर्सरीचं, तर त्या ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.